आज आपण या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींसाठी डबल आनंदाची बातमी देणार आहोत व तसेच राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाची अपडेट दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, 2024 मध्ये झालेल्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू झाल्यापासून खूपच चर्चेचा विषय ठरली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न 2,50,000 पेक्षा कमी आहे अशा 21 ते 65 वयोगटातील सर्व पात्र महिलांना वर्षाला 18,000 रुपये तर दर महिन्याला 1,500 रुपये सरकारकडून देण्यात येतात. मात्र या योजनेच्या संदर्भात अनेक नवनवीन बातम्या दररोज येतच असतात, जसे की लाडकी बहीण योजना बंद होणार, निकषात न बसता देखील या योजनेचा लाभ घेतलेल्या महिलांकडून पैशांची वसुली करण्यात येणार अशा चर्चा अनेक दिवसांपासून सुरू आहे. त्यातच लाडकी बहीण योजनेचा लाभ अनेक अपात्र महिलांनी घेतल्याचे उघड झाले आहे. यानंतर या योजनेच्या लाभार्थ्यांची छाननी म्हणजे तपासणी केली जात आहे. मात्र या सर्व गोंधळामुळे माझी लाडकी बहीण योजना बंद पडणार का अशी चर्चा सध्या रंगली आहे. अशातच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबतीत एक मोठी व दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देणारी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असे राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. मुंबईमध्ये राखी पौर्णिमेच्या अनुषंगाने आयोजित एका कार्यक्रमात ते बोलत होते. अनेक जण निवडणूक संपल्यावर योजना बंद होतील असे म्हणत होते, परंतु 5 वर्ष आपली कोणतीही योजना बंद होऊ देणार नाही असे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितले आहे. मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवार दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी आपल्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून या संदर्भात एक ट्विट करून देखील माहिती दिली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे येत्या काळात राज्यातील 1 कोटी वहिनींना लखपती दिदी केल्याशिवाय राहणार नाही असेही मुख्यमंत्र्यांनी म्हटले आहे. लखपती दिदींसाठी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी प्रयत्नशील आहेत. महिलांना त्यांच्या पायावर उभे करण्यासाठी सरकार विविध योजना राबवत आहे. विरोधकांनी कितीही टीका केल्या तरीही महिलांसाठी सुरू केलेल्या कोणत्याही योजना 5 वर्ष बंद होणार नाहीत असे श्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे. आता पाहू लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता कधी मिळणार. लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात ऑगस्ट महिन्यात जमा झाला म्हणजेच मिळाला आहे. त्यामुळे आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष लागले आहे. ऑगस्ट महिना संपायला जेमतेम 5 ते 6 दिवस उरले आहेत. त्यामुळे लाभार्थी महिला ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. अशातच ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबाबतीत एक मोठी बातमी समोर आली आहे. मीडिया रिपोर्टनुसार लाडक्या बहिणींना ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा एकूण 2 महिन्याचे पैसे एकत्रित मिळणार असल्याची बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता सरासरी महिन्याच्या अखेरीस किंवा सणासुदीच्या दिवसांमध्ये वाटप केला जातो. त्यामुळे आता 27 ऑगस्ट रोजी श्री गणेश चतुर्थी आहे, त्या दिवशी किंवा गौरी आगमनाच्या दिवशी ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा 2 महिन्याचे एकत्रित 3000 रुपये मिळण्याची शक्यता आहे. मात्र महत्त्वाचे म्हणजे या संदर्भात सरकारकडून अद्याप देखील कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.